स्वराज्य संघाच्या वतीने शिवरायांची पालखी वेळेश्वरला पेठ दिनांक बारा ऑगस्ट. आज श्रावणी सोमवार निमित्त सालाबादप्रमाणे स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पालखी व दिंडी सोहळ्याचे आयोजन पेठ ते कुरवंडी येथील श्री क्षेत्र वेळेश्वर या मार्गावर करण्यात आले. पेठ, कारेगाव, भावडी, थुगाव, कुरवंडी ग्रामस्थांनी पालखीचे स्वागत, नाश्ता, भोजनाची व्यवस्था केली. स्वराज्य संघाचे संस्थापक हबप बाजीराव महाराज बांगर, हभप नामदेव महाराज वाळके, हभप अंकुश महाराज नाईकडे, स्वराज्य संघ महाराष्ट्र संपर्क प्रमुख दिलीप पवळे, शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, शिवसेना उप, महिला उपजिल्हा संघटिका पोटकुले, तालुका संघटिका प्राध्यापक सुरेखाताई निघोट, उपतालुका संघटिका चंद्रकला पिंगळे, जुन्नर तालुका संघटिका महाबरे, स्वराज्य संघ महाराष्ट्र उपाध्यक्ष बाबासाहेब दिघे, विभाग प्रमुख अशोक राक्षे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी बाजीराव महाराज बांगर यांनी स्वराज्य शिल्प वेळेश्वर या ठिकाणी उभे करण्याचा मनोदय व्यक्त केला. पालखी प्रस्थान सोहळ्यास माजी उपसरपंच अनिल सनस, वाकेश्वर ट्रस्टचे बाळासाहेब पवळे, महेंद्र धुमाळ, संजय कराळे, श्यामकांत निघोट, बहिरू निघोट, संजय कराळे, ज्ञानेश्वर उढाणे, नवनाथ एरंडे, विश्वनाथ चक्कर, बबन शिंदे, माऊली एरंडे, भीमराव चक्कर, संपत शिंदे, होणाजी बांगर, बाळासाहेब माठे, मुरलीधर शिंदे, हनुमंत नेटके, बाबाजी ढमाले, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट उपस्थित होते. निवेदन प्रसिद्ध निवेदक अमित कातळे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.